नमस्कार शेतकरी बांधवांनो, महत्त्वाची बातमी आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी ही कागदपत्रे दिलेली आहेत त्याच शेतकऱ्यांना आता धानाचं बोनस मिळणार, अन्यथा धानाचं बोनस मिळणार नाही. पाहुयात काय आहे बातमी, सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये आणि जास्तीत जास्त प्रति शेतकरी 2 हेक्टरच्या मर्यादित 40,000 रुपयापर्यंत हा बोनस देण्यासाठी शासनाने मंजुरी दिलेली होती. परंतु अजूनही या धानाच्या बोनसाचं वितरण करण्यात आलेले नाही. यामुळे राज्यातील लाखो शेतकरी आता या बोनसच्या प्रतीक्षेत आहेत. कारण ज्या शेतकऱ्यांनी यामधील धानाची विक्री केलेली आहे अशा शेतकऱ्यांचे व्हेरिफिकेशन करून धानाच्या बोनसाचं वाटप करण्यात आलेलं होतं पूर्वीला. पण आता ज्या शेतकऱ्यांनी आपल्या धानाची विक्री केलेली असो की नसो, त्या शेतकऱ्यांनी त्याच्या बँकेचे व्हेरिफिकेशन करणे गरजेचं आहे. कारण धानाची नोंदणी, पीक पाहणी हे गरजेचं आहे. कारण अतिवृष्टी किंवा गारपिटीसारख्या उपत्तीमुळे जशी KYC केली जाते, म्हणजेच उदाहरणार्थ शेतकऱ्यांचं नाव, आधार क्रमांक आणि शेतकऱ्याच्या बँक अकाउंटचं डिजिटल हे सर्व जोडणं हे बंधनकारक आता राहणार आहे. तरच त्याच शेतकऱ्याला धानाचा बोनस मिळणार, अन्यथा त्या शेतकऱ्याला धानाचा बोनस मिळणार नाही असं शासनाच्या वतीनं आता जाहीर करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.